नमस्कार, आजची रेसिपी खूप मस्त आणि इंटरेस्टिंग होणार आहे, कारण आजच्या रेसिपीमध्ये मी दाखवणार आहे कोल्हापुरी मटण कालवण. ही रेसिपी अतिशय टेस्टी बनते. ही रेसिपी तुम्ही नक्की एकदा घरी ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आजच्या रेसिपीसाठी मी 1 किलो मटण घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता यामध्ये मी मांदसुद्धा घेतलेला आहे. मटण आपल्याला छान स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी 1 चमचा हळद आणि साधारण 2 ते 3 चमचे मीठ टाकून घेतलेलं आहे आणि याला चांगलं मॅरिनेट करून घेणार आहे आणि अर्धा तास याला मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देत आहे. अर्धा तास झालेला आहे. आता मटण फोडणीला घालून घेऊया. त्यासाठी गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. पातेल्यामध्ये 1 चमचा तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की एक मोठा आकाराचा कांदा बारीक चिरून यामध्ये मी टाकलेला आहे. याला आपल्याला छान सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हलकासा त्याला लाल कलर आला की मग आपल्याला यामध्ये मटण टाकून घ्यायचं आहे, जे आपण मॅरिनेट केलेलं आहे. मटण मॅरिनेट केलेलं यामध्ये टाकल्याच्या नंतर गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे आणि साधारण याला 4 ते 5 मिनटं आपल्याला हाय फ्लेमवर छान तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे, जोपर्यंत मटणाचा कलर बदलत नाही तोपर्यंत. मटण 4 ते 5 मिनटं छान मी तेलामध्ये परतवून घेतलेलं आहे. आता यावर मी प्लेट ठेवलेली आहे. आता या प्लेटवर साधारण 1 ते 2 ग्लास आपण पाणी टाकून घेणार आहोत आणि तोपर्यंत 4 ते 5 मिनिटापर्यंत आपल्याला हाय फ्लेमवरच मटण शिजवून घ्यायचं आहे. 4 ते 5 मिनिटानंतर प्लेट काढायची आहे आणि प्लेटवरचं पाणी यामध्ये टाकायचं आहे. या प्रोसेसमुळे आपला अळणी रस्सा खूपच टेस्टी होतो, तुम्ही नक्की ट्राय करा. मटण शिजत आहे तोपर्यंत आपण यासाठी लागणारे मसाले पाहून घेऊयात. 2 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत, सुकं खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी, दगडफूल घेतलेलं आहे, 2 चमचे धने, 2 चमचे खसखस, 1 ते 1.5 इंच दालचिनीचा तुकडा, 1 चमचा शहाजिरा, थोडासा जावित्रीचा तुकडा, हिरवी विलायची 4 हिरवी विलायची आहे, 7 ते 8 लवंग आहे आणि 8 ते 10 काळे मिरी आहेत. आता हे आपल्याला सर्व मसाले भाजून घ्यायचे आहेत. गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये सगळ्यात आधी आपण हे खडे मसाले भाजून घेणार आहोत. यामध्ये मी फूल टाकलेलं आहे, दालचिनी टाकलेली आहे आणि धने टाकून घेत आहे आणि त्याचसोबत लवंग, विलायची, मिरे आणि जावित्री टाकून घेत आहे. हे आपल्याला छान असा याचा सुगंध सुटेपर्यंत हलका भाजून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर यामध्ये खसखस आणि शहाजिरा पण टाकून घेतलेला आहे. मसाले भाजलेले आहेत. आता एका प्लेटमध्ये मी हे काढून घेत आहे. त्याच कढईमध्ये आता आपल्याला सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. मी इथं अर्धी वाटी घेतलेलं आहे सुकं खोबरं, त्याचे असे पातळ काप करून घेतलेले आहेत. याला पण छान भाजून घेतलं. मसाले हे थंड झाले आपले खडे मसाले. आता हे मिक्सरमध्ये मी पावडर करून घेत आहे. याला पाणी न टाकता आपल्याला छान पावडर करून घ्यायचं आहे. हे पहा, चांगलं असं पावडर झालेलं आहे. आता यामध्ये आपण भाजून घेतलेलं सुकं खोबरं पण टाकून आपण वाटून घेऊया आणि तोपर्यंत इथे कांदा भाजायला घेऊया आपण. इथे मी ते 2 मध्यम आकाराचे कांदे घेतले होते, त्याचे असे उभे पातळ काप करून घेतलेले आहेत आणि या कढईमध्ये टाकले आणि तेल टाकून छान असे लालसर होईपर्यंत, काळे होईपर्यंत मी कांदे भाजून घेतलेले आहेत. त्यामध्ये आता मी इथे मूठभर अशी फ्रेश कोथिंबीर ॲड केलेली आहे. यामुळे कालवणाला छान असा काळा कलर येतो. तुम्ही नक्की ट्राय करा. हे आता सगळे मसाले मी वाटून घेतलेले आहेत. इथे प्लेटवरचं पाणी गरम झालेलं आहे, जे आपण मटण शिजायला ठेवलं होतं ते. आता इथे मी ते पाणी यामध्ये टाकून घेत आहे आणि आवश्यकतेनुसार पाणी टाकून आपल्याला मटण मंद आचेवर साधारण 1 तास शिजून घ्यायचं आहे. मटण शिजण्यासाठी तुम्हाला कमी जास्त वेळ लागू शकतो. मध्ये मध्ये चेक करून आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे. मटण शिजत आहे तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करूया. त्याच कढईमध्ये मी ज्या कढईमध्ये मसाले भाजले होते त्याच्यामध्ये 4 चमचे मोठं तेल टाकलं आणि इथे अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेतलेली आहे, साधारण 2 चमचे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अद्रक लसूणची पेस्ट छान अशी लालसर झाली. आता यामध्ये आपल्याला पावडर मसाले ॲड करायचे आहेत. पावडर मसाल्यामध्ये मी इथे कांदा लसूण मसाला घेतलेला आहे 2 ते 2.5 चमचे आणि लाल मिरची पावडर घेतलेली आहे 2 चमचे आणि 1 चमचा जिरे पावडर घेतलेला आहे. हे जे मसाले आहेत ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे कांदा लसूण मसाला तुम्ही जो तुमच्या साठवणीतला आहे तो पण इथे वापरू शकता.
आता याला तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे, साधारण 1 ते 2 मिनटं. छान असा भाजीला कलर येतो. आपण जे मसाल्याचे वाटण करून घेतलं होतं त्यातलं अर्धं वाटण मी यामध्ये टाकत आहे. हे वाटण तुम्ही एअरटाईट डब्यामध्ये ठेवून साधारण फ्रीजमध्ये आठवडाभर हे मस्त टिकतं. यापासून तुम्ही कोणतीही भाजी तयार करू शकता. इथे मला जेवढी आवश्यकता आहे तेवढा मी हा मसाला टाकला आणि याला चांगलं तेल सुटेपर्यंत मी परतून घेतलेला आहे. मटण छान प्रकारे सॉफ्ट शिजलेलं आहे. आता यातला मी अळणी रस्सा काढून घेत आहे बाजूला, कारण आपण मटणाचं कालवण आणि अळणी रस्साही केलेला आहे. मटण पहा छान सॉफ्ट शिजलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त शिजवून घेऊ शकता मटण. आता ज्या कढईमध्ये आपण मसाला फ्राय केला होता तो सर्व मसाला या मटणामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. या पद्धतीने एकदा तरी तुम्ही मटणाची भाजी करून पहा, मटणाचं कालवण. मला खात्री आहे की तुम्हाला नक्की आवडेल. या पद्धतीने तुम्ही केलेली आहे का हे पण मला कमेंट्सद्वारा नक्की कळवा. पहा मसाला टाकून कालवल्याच्या नंतर भाजीला किती छान अशी तर्री आलेली आहे. मस्त असं कोल्हापुरी आपलं मटण कालवण तयार आहे. छान याच्यासोबत मस्त अशा ज्वारीच्या छान भाकरी, भात, आळणी रस्सा आणि हे मटणाचं कोल्हापुरी मटणाचं कालवण या संडेला तुम्ही नक्की ट्राय करा. आणि नंतर छान अशी उकळी आल्यावर यावर मी एव्हरेस्टचा गरम मसाला, मटण मसाला 1 चमचा टाकून घेतलेला आहे. आणि त्याचसोबत यामध्ये आपल्याला आवर्जून एक गोष्ट ॲड करायची आहे, ते म्हणजे साजूक तूप 1 चमचा. ही माझी टिप्स आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. पहा किती छान चवीचं मटण होतं ते. आणि याला छान अशी एक उकळी आल्याच्या नंतर यावर प्लेट झाकून ठेवा. प्लेट झाकल्याच्या नंतर गॅस बंद करा. साधारण 2 ते 3 मिनटं प्लेट अजिबात आपल्याला याची काढायची नाही आहे आणि नंतर तुम्ही हे मटण सर्व करू शकता. पहा किती मस्त भन्नाट दिसत आहे ना. नक्की ट्राय करा आणि पुन्हा ही रेसिपी कशी वाटली, माझ्या टिप्स कशा वाटल्या त्या मला कमेंट्सद्वारा नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणीसोबत आणि नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा. आणि आतापर्यंत जर व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा, Shilpa's kitchen पाहत रहा.